अबादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना जी धमकी दिली होती ती धमकीचे ऑडिओ कॉल्स, ऑडिओ रेकॉर्डिंग हे सुद्धा न्यायालयात आम्ही हजर केले आहे. अबादा कंपनी ही मत्साजोगपासून साधारणतः 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे आणि या कंपनीने जवळजवळ 30 एकर ही मत्साजोगमधील जमीन संपादित केलेली आहे. त्यांनी तिथे स्टोअर यार्ड म्हणून ते वापरत होते आणि त्या बदल्यात ही अबादा एनर्जी प्रायव्हेट कंपनी जी आहे ही त्या शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनी त्यांनी ताब्यात घेतल्या कराराने त्यांच्या प्रत्येक मुलाला तिथे नोकरी देणार होते आणि महिना 50,000, वर्षाला 50,000 रुपये द्यायचं कबूल केलं होतं, त्यानुसार ते देत होते. त्यामुळे जी 6 डिसेंबरला जी अबादाबादची कंपनी बंद करावी म्हणून सुदर्शन घुले हा त्याच्या मित्रांना, गँगच्या लोकांना घेऊन आला, त्याला या ग्रामस्थांनी विरोध केला. कारण असं आहे की त्यावेळेला ही देखील संतोष देशमुखांना, मत्साजोगचे सरपंच देशमुखांना ही बातमी फोनने कळवण्यात आली होती आणि म्हणून मत्साजोगचे सरपंच त्या क्षणी तिथे गेले आणि त्यांनी या आरोपींना विनंती केली. आरोपींना पोलिसांनी त्यावेळेला 3 आरोपींना पोलिसांनी अटक देखील केली होती आणि मग त्याच्यानंतर घडलेलं सगळं हकीकत आपल्यासमोर आहे.
आरोपी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होते, त्यांच्या म्हणण्याबाबत आज काही ग्राह्य धरलं जातं?
नाही, आज <clears throat> आरोपींच्या वकिलांनी आम्हाला कागदपत्र द्या, तुम्ही खटला सुरू करू नका, कारण आम्हाला कागदपत्र दिल्याशिवाय तुम्हाला खटला सुरू करता येत नाही, अशी त्यांनी विनंती केली होती. न्यायालयात मी जो नवीन भारतीय नागरिक संरक्षण संहिता याच्यातील कलम 249 न्यायालयाला वाचून दाखवलं. ज्या क्षणी हा खटला न्यायालय सत्र न्यायालयात येतो व ज्या क्षणी आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात येतं तेव्हा सरकारी वकिलाने सरकारची काय केस आहे हे न्यायालयाला सांगितलं पाहिजे, जेणेकरून न्यायालयाला त्याचा आम्ही सांगतो त्या घटनेचा अभ्यास करता येईल आणि त्याप्रमाणे ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात opening of the case of the prosecution, त्याप्रमाणे आज न्यायालयामध्ये आम्ही संतोष देशमुख यांच्या खटल्याची सुरुवात आजपासून आम्ही सुरू केलेली आहे.
संपूर्ण खटला जो आहे तो तुम्ही वाचलेला आहे, सगळे पुरावे सुद्धा तुम्ही यातले बघितलेले असतीलच. कशा पद्धतीचे पुरावे आहेत आणि उद्या कोर्टामध्ये सिद्ध तो कसे होऊ शकतो?
नाही, या खटल्यामध्ये हा खटला परिस्थितीजन्य पुराव्यावरती देखील आधारित आहे. काही ठिकाणी ज्या असं आहे की ह्या घटना घडलेल्या आहेत, या सिरियली क्रोनॉलॉजिकली घटना घडलेल्या आहेत.
प्रत्येक घटनेला प्रत्यक्ष पुरावा नसला तरी आमच्याजवळ काही कागदोपत्री पुरावा आहे, सायंटिफिक पुरावा आहे. कारण असं आहे की 9 डिसेंबर 2024 संतोष देशमुख यांना किडनॅप ॲबडक्ट केलं, जिथून पळून घेऊन गेले, त्या संदर्भातल्या फिर्यादीने वर्णन केलेलं आहे. आणि तसंच एकदा कायद्याने एकदा एक बाब साबित केली की पुढचं वर्णन आरोपीवरती देखील असतं. म्हणून हा खटला दोन मुख्यतः प्रामुख्याने दोन गोष्टीवरती अवलंबून आहे, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि परिस्थितीजन्य पुरावा. मनुष्य खोटं बोलू शकतो, परंतु परिस्थितीजन्य पुरावा हा कधी खोटं बोलत नाही. त्यामुळे आमच्या दृष्टीने SITने केलेला तपास, त्या अनुषंगाने गोळा केलेले पुरावे हे अतिशय चांगले केलेले आहेत. अर्थात न्यायालयात हे खटला जेव्हा सुरू होईल तेव्हा पुढे बघितलं.
आपण CDRच्या बाबत दिलेला आहे तसं पण सांगितलं. यातनं या सगळ्या घटनेचा संबंध जुळतो का, तो कसा जुळतो?
फार मोठं आहे ते आर्ग्युमेंटच्या लायक भरपूर झालं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज कोर्ट में कार्रवाई क्या होगा?
हिंदीवाला कोण बघतं काय, लावतात का channel?
INS news agency.
हां.
INS news agency.
तत्पूर्वी आज तुम्ही कोर्टामध्ये जो काही घटनाक्रम वगैरे जसा जसा मांडला तसं थोडक्यात सांगितलं तर ते लोकांना, ऐकणाऱ्यांना ते घटनाक्रम.
अरे, एवढं ऐकणार आहे का चॅनलवाले?
म्हणजे लोक इंटरेस्टेड, क्युरियोसिटीवाले ऐकतात जे युट्यूबला टाकलं, त्याच्यामुळे तुम्ही तो घटनाक्रम सांगा.
ऐकतात सर, काय झालंय नेमकं ऐकतात लोक.
हा.
ठीक आहे, या. आज पहिली घटना जी आम्ही सांगितली ती न्यायालयामध्ये जवळजवळ 8 ऑक्टोबर 2024 पासून सुरू झालं. आमच्याजवळ असलेल्या उपलब्ध पुराव्यानुसार जो जगमित्र ऑफिस म्हणून जे आहे परळीला, जिथे वाल्मिक कराड आणि त्याचप्रमाणे विष्णू चाटे यांची बैठक झाली. या बैठकीत त्यांनी अबादा कंपनीकडनं 2 कोटी रुपयाची खंडणी मागण्याचं निश्चित केलं आणि अबादी कंपनीच्या अधिकाऱ्याला, जो लँड ॲक्विजिशन ऑफिसर शिवाजी थोपटे याला बोलवण्यात आलं. त्याप्रमाणे शिवाजी थोपटे 7 वाजता जाऊन त्यांना भेटले. 7 वाजता भेटल्यानंतर तिथे आरोपी वाल्मिक कराडने त्यांना धमकी दिली आणि धमकी दिली, सांगितले की तुम्ही 2 कोटीचं खंडणी द्या किंवा कंपनीचं कामकाज बंद करा. अशा रीतीचं या संदर्भात आमच्याकडे पुरावा उपलब्ध आहे. त्याप्रमाणे 9 ऑक्टोबर दुसऱ्याच दिवशी, म्हणजे 8 ऑक्टोबर नंतर 9 ऑक्टोबरला थोपटेने लगेच आपल्या वरिष्ठांना कळवलं, दिल्लीला कळवलं. दिल्लीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्ही पोलीस तक्रार करू नका, कारण ही जी लोक धमकी देणारे आहेत ही फार मोठी लोक आहेत, तुम्ही काही तक्रार करू नका. त्याप्रमाणे पोलिसात तक्रार करण्यात आली नाही. नंतर 26 नोव्हेंबर 2024ला सुदर्शन घुले हा फॅक्टरीत तिथे गेला, साधारण सकाळी 11:30 वाजता कंपनीच्या इथे गेला आणि कंपनीच्या शिवाजी थोपटेंना पुन्हा धमकी दिली की तुम्ही खंडणी द्या नाही आणि ज्याप्रमाणे तुम्हाला वाल्मिक कराडने सांगितलेलं आहे त्याप्रमाणे करा, नाही केलं तर तुम्हाला पुढे कामकाज करता येणार नाही, बीड जिल्ह्यात तुमचं आम्ही कुठेही काम होऊ देणार नाही. याच्याकरता आमच्या जो CDR आहेत आणि सगळे मोबाईल फोन्स आहेत. नंतर 26 नंतर 29 नोव्हेंबर ही महत्वाची आहे. वाल्मिक कराडने सुनील शिंदेला बोलवलं, सुनील शिंदेला फोन केला. वाल्मिक कराडने 29 नोव्हेंबरला सकाळी 11:30 वाजता फोन केला. त्यावेळेला त्याने फोन विष्णू चाटेचा वापरला होता आणि तिथेही धमकी दिली होती. सुदैवाने सुनील शिंदेने हा फोन स्पीकरवरती ठेवला, त्याच्यामुळे शिवाजी थोपटेंनी ती धमकी ऐकली आणि हे सगळं जे आहे हे कॉल रेकॉर्डिंग केलेलं आहे. सुनील शिंदेने हे कॉल रेकॉर्डिंग केलंय. ते मोबाईल फोन आम्ही रासायनिक तज्ज्ञाकडे तपासणीला पाठवले, त्याचा अहवाल आल्यावरती आणि याचप्रमाणे वाल्मिक कराडचे आवाज आम्ही तिथे पोलिसांनी CID वाले रेकॉर्ड केले. अशा तऱ्हेची ह्या घटना आहे. नंतर पुढची तारीख त्या पुन्हा त्याच तारखेला 29 नोव्हेंबरला दुपारी 1 वाजता परत सुदर्शन घुले गेला फॅक्टरी आणि पुन्हा त्याने धमकी दिली की वाल्मिक कराड सांगतोय त्याप्रमाणे वागा, नाही तर तुम्हाला परिणामाला सामोरं जावं लागेल. आता याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे. हे सगळे पुरावे आज आमच्याजवळ उपलब्ध आहेत. 6 डिसेंबरला आहे. नंतर 6 डिसेंबरला नंतर पोलीस तिथे आले होते. पोलिसांनी ऑन the spot केस पोलिसांनी पकडलं, 3 आरोपींना पकडलं होतं. त्यामुळे हा सुदर्शन घुले नंतर बाकीचे 2 आरोपी होते यांना पकडलं आणि पोलीस स्टेशनला फेर दिली. नंतर 7 डिसेंबर, 8 डिसेंबर आणि 9 डिसेंबर या सगळ्या घटनाक्रम जर आपण बघितला तर ह्या लागोपाठ एकाला एक अनुसरून घडलेल्या आहे आणि म्हणून ही कंटिन्युइंग क्रिमिनल कॉन्स्पिरसी आहे असा आमचा दावा आहे.
पण त्या घटनेमध्ये प्रत्यक्षात इथं संतोष देशमुख यांची हत्या झाली, तर त्याचे काही फोटो काढलेले आहेत, व्हिडिओ काढलेले आहेत, जे सोशल मीडियावरती त्याचे स्क्रीनशॉट समोर आले होते. तर हे व्हिडिओ फोटोज तुम्ही पाहिलात का? त्याच्यातली क्रूरता कशी आहे?
इतकं मी सांगणार नाही. चला.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज कोर्ट की कार्रवाई क्या होगी?
आज कोर्ट के सामने हमने आज ये संतोष देशमुख जो मत्सा गांव के सरपंच है, उनकी केस के बारे में हमने कोर्ट को जानकारी दी और कोर्ट को हमने ये कहा कि कानून के मुताबिक जो नया कानून आया है, भारतीय नागरिक संरक्षण संहिता, इसके मुताबिक हम कोर्ट को अवगत करना चाहते हैं कि आरोप अभियुक्तों के खिलाफ क्या सबूत है और किस प्रकार वो सबूत गुनाह होता है उससे, और दूसरी बात, अहम बात, कि हम किस प्रकार से कोर्ट के सामने ये जो सबूत है वो कैसे पेश करेंगे और किस प्रकार अभियुक्तों ने गुनाह किया है, इसके बारे में हम कोर्ट को सामने दलील पेश करेंगे। ये कोर्ट को कहा. कोर्ट को हमने शुरुआत से ये जो साजिश थी साजिश यानी पहले खंडनी की साजिश थी. खंडनी के साजिश में मत्सा गांव के सरपंच जो संतोष देशमुख है, इन्होंने बीच में उनको अपोज किया, इसलिए इनको गुस्सा कैसे हो गया और ये गुस्सा इनके काबुल में नहीं रहा और इसलिए उन्होंने इनका किस बेरहमी से मारा, ये कोर्ट को हमने आज पेश किया. दूसरी बात हमने ये भी कह दी कि अवादा एनर्जी प्राइवेट लिमिटेड कंपनी ये बीड डिस्ट्रिक्ट में मत्साजोग के गांव के नजदीक 1.5 किलोमीटर से नजदीक है और वहां के लोगों की उन्होंने खेती पर उन्होंने लीज पर ली थी और उन्होंने कबूल किया था कि हम जब ये कंपनी का जो <clears throat> ground है, जो काम है, उसके लिए वहां के लोगों को हम नौकरी दिलाएंगे और इस प्रकार मत्सा गांव के लोग उनसे जुड़े हुए थे. लेकिन जब 6 दिसंबर को 2024 को जब ये सुदर्शन घुले, ये गैंग वो फैक्ट्री बंद, कंपनी बंद करना चाहते थे, उसी वक्त मत्सा गांव के सरपंच वहां आ गए. उनको इन्फॉर्म किया गया था मत्सा गांव को लोगों को, वहां के कंपनी के कुछ लोगों ने, और उन्होंने इनको विरोध जताया और इस विरोध के कारण उनको फिर 9 दिसंबर को अगवा किया गया और बेरहमी से उनको मारा गया.
सर, ही 10 तारखेलाच फ्रेम होईल ना केस, म्हणजे चार्जशीट गुन्हेगार?
तर हे नाही मी सांगू शकत.
सर, अगले सुनवाई कितने डेट को?
हाँ?
अगले सुनवाई.
क्या?
नेक्स्ट.
अभी नेक्स्ट अगली सुनावनी 10 अप्रैल को है.